आली आली माझी संगू अक्का आली. अगं बाय, काय चाललंय ग शितले? बरी आहेस का? बरी आहेस का बाय? जेवण वगैरे झालं का बाय? जेवण वगैरे झालं? हाय ताई, कशा आहात? <laughs> गावठी ताईचं फेक अकाउंट आहे का रिअल आहे होय? मला माहित नाही बरं का, कारण की फेक अकाउंट पण असेल बरोबर भरपूर, त्याच्यामुळे विचारले बरं का ताई, दुसरं काय नाही. फेक अकाउंट आहे का सांगा मला. हाय ताई, हाय हाय हाय. कशा आहात बाकी सगळेजण? जेवण वगैरे झालं का? नाही मला <laughs> खरं खरं सांगा, कारण की काय होतंय माहिती आहे का, कधी कधी आहे ना फेक अकाउंट पण येतात करून, म्हणून त्याच्यामुळे तुम्हाला विचारलंय बरं का. बरं ऐका ना, जर खरं असेल तुमच्यावालं अकाउंट तर मग एक म्हणजे काम आहे एक तुमच्याकडं थोडंफार, म्हणजे आपलं याचंच आहे, दुसरं काय नाही, फेसबुकचंच आहे. अजून एक दुसरं काम आहे. तर मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. म्हणजे आता आपले दादा जे आहेत का त्यांना मला बोलावं थोडं. हाय ताई, हाय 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 ताई. माझं काय चालणार ग दिवसा चुलीवर.
हा मला फार किती पाहिजे म्हणजे पाहिजे, मला नाही राहायचं या माणसापाशी. माझं काय चालणार ग दिवसा चुलीवर आणि रात्री मा. जेवण झालं का? झालं झालं. अं, शुभांगी ताई कशा आहात? बरे आहात का? आ, शुभांगी ताईला हा शुभांगी ताई बरं झालं तुम्ही लावला आता. ऐका ना, मी तुमच्याला काल आका ते अं, फे आपलं फेसबुक आहे का व्हॉट्सअपला मी तुमचं सर्च केलं येईनच नाही मला. हाय टाका ना प्लीज व्हॉट्सअपला, कारण की तुमच्यावाला हेच नाही आहे ना. हाय संगीता ताई, हाय, कशा आहात? जेवण झालं का? हो हो झालं झालं. अ, बरं ऐका ना, जर ह्या ताईचं जर अं, काय म्हणताय? अं, नाही नाही ताई तशी काय नाही ती, ती काय कोणाला शिव्या देत नाहीये ती. तुम्ही जे म्हणलात का ही खुशबू, ती काय कोणाला शिव्या देत नाही ताई बरं का. ती तिचंच आपण आपलं चलू देती आणि आपल्याला तिचा काही प्रॉब्लेम नाही ताई. ताई ना ना ती कोणा लेडीजला शिव्या देती ना की कोणा कोणी आलं तर त्यांना शिव्या देती. ती तिचं चलत आहे तिच्यावालं, म्हणून आपल्याला काही हे नाही पडत ना, म्हणजे आपलं काय घेणं देणं, ती तिचंच बोलती बुवा. होय, आपल्याला थोडं ना बोलती ती काय घाण, त्याच्यामुळे तिचा काही तुम्हाला त्रास नका होऊ देऊ. टाकलं बघा कोणा याच्यावर, ते याच्यावर टाकलंय का? नाही आलं की. बरं पण कमेंट टाकता बघता सगळे, हो ते आहे, पण आता ते कसं आहे माहिती आहे का, आता फेक अकाउंटवर राहते ताई, हे समजून घ्या तुम्ही पण. फेक अकाउंटवर राहतात, बोलतात काही पण, नाही आपण एवढं मनावर घ्यायचं. आणि थोडी ना ती आपल्या शिव्या द्यायला लागली वय. हा कॉमेडी करताय बघा ती शुभांगी ताई काय बोलतात हाय का, तिचं फक्त तिचं तिचं चलत असतंय, आपल्याला ती काही बोलत नाही.
मेरा
अहो या माणसांचंच काय जिना हराम केला राव मायावाला, उगाच घेण्या भांडत राहता यार. आता मागापासून बळच शिव्या द्यायला लागलाय, घेण्या देण्याचं बळच घेण्या देण्या शिव्या द्यायला. आता मी इथून निघूनच जाते, खरं सांगायला आले, इथून निघून जाते म्हणजे मग यायला चांगलं वाटणं. आलं का ताई? तुम्ही अं, आखरी नंबर सांगा बरं मायावाला काय येतं आखरी नंबर. शुभांगी ताई आखरी नंबर काय आहे? ते तुम्हाला नंबर दिला होता मी.
हा हा तीनशे पंचावन्न. हा हा तेच तेच तेच. पण याच्यावर याय नाही ना ताई. तुम्हाला का ब्लॉक केले काय मग? मी ब्लॉक केले काय मी तुम्हाला? नाही आहे ना हो? हम्म, संगीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. बरं काय करा माहिती आहे का, मला एकदा फोन लावा अं, हे संपल्यावर, लाईव्ह संपल्यावर, म्हणजे मिस कॉल जर मारला ना तर बस होईल. सांगू लपड सांग वहिनी, काय नवीन काहीतरी. काय लपड सांगू बाय आता तुला, काय लपड सांगू सांग आता. मग लपड सांगू का तुला नवीन झालं? हो ताई हो, बरोबर बरोबर. चहा पाणी झाला का भांडण बहिण सगळ्यांचा? हो, कोणाचं शर्ट? हा हा बाय शिवांगी ताई बघा की. नमस्कार. आ, त्या या बुवाचं सांगते कोणतं सुताराचं पोरग? आ शुभांगी ताई, मला एक बोलायचं होतं की ताईकून मी दोन हजार रुपये घेतलेले आहेत गेल्या महिन्यात आणि अजून पण नाही दिलेले. तर शुभांगी ताईला वाटण बुवा की बघा ताईनं पैसे घेतलेत आणि अजून पण नाही दिले मायावाले. तर ताई दोन तीन दिवसांनी मध्ये नक्की देऊन टाकते बरं का, प्लीज हा. सॉरी तुमचे इतके दिवस, एक महिना झाला शुभांगी ताईचे मी पैसे, कारण मी तरी काय करू बरं, माझ्याजवळ पैसे नव्हते ना म्हणून बरं का. सॉरी हा शुभांगी ताई, मी म्हणले होते आठच दिवसात देईन, पण मी नक्की देते बरं का ताई. ओ ताई असं काही बोलू नका, इथं लगेच खरं वाटन लोकांना. अला सांगते की मला लफडं झालं होय शुभांगी ताई. मला तुम्हाला भेटायचं आहे, या की मग भेटायला, या या या. होय मग लफडं म्हणलं की लगेच सोडीन मग गढूळ पाणी, रिॲक्शन लगेच देईन तिचं गढूळ रिॲक्शन लगे महिनी या वायला असा शोभता का, आ हिला लाज वाटते का, आ हिचं वय झालंय बघा, हिचं वय बघा काय हे तर काय नाही. अ आणि आता ह्या वयात तिला शोभते का लफडं करणं?
अहो लाडक्या बहिणीचे पैसे मला भेटले नाही ना, काय सांगू, परेशान आहे मी ते कागदपत्र करू करू, फायनच नाही हो, भेटणच नाही मला. तुम ताई तुमचे भेटले का हो शुभांगी ताई? नाही हो, चांगलं नाही वाटत आहे. कसं माहिती आहे का, मी म्हणजे दाजीची पण तीन महिने झाला पेमेंट नाही नगरपालिकाची, हे तुम्हाला माहित. म्हणजे असं एक वाईट वाटायला लागलं की अरे आपण वेळचे वेळ पैसे नाही दिले ना, खूप वाईट वाटते. मी तुम्हाला बघितलं होतं अंबडमध्ये. काय करता संगीता ताई, चहा पाणी झाला का? चहा पाणीच करायचं आहे आता. वाय मायावाली तर आली नाही हो मा. अरे मैं तो क्या कर रहा भाई, कसं काय सगळ्यांना भेटले, या महिन्याचे पण आले नाही. नाही ना ताई, कोण्याच महिन्याचे नाही आले ताई. माई जसे सुरू झालंय का ते मला एक रुपया पण नाही भेटला ताई. मला तीन हप्ते भेटले, तीन हप्ते पडले. हो आमचे पैसे आले. अरे वा, काल आले, वा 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 वा, खूप छान खूप छान. माय आमचे नाही आले हो, माझे पण नाही आले ताई. तुमचे पण नाही आले का? खरं सांगा ना ताई प्लीज. तुमचा आधार लिंक करून घ्या मग येईल. आधार लिंक करू काय? पण आधार लिंक तर आहे ना हो मायावालं. आता मी ते बघावं लागेल, आता जाऊन बघते, थांबा. माझं पण आधार लिंक आहे. हा माझं पण आहे लिंक आधार. हाय, कशा आहात? मी बरी आहे, ठीक आहे. तुम्ही कशा आहात? बँकेला आधार लिंक करून घ्या, सगळे पैसे येतील. बँकेला आधार लिंक करून घेऊ का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मग आता आता किती वाजले? साडेचार वाजले. आता बँक खुली असेल का? नंबर कोणता दिला तिथं आणि बँकेत कोणता आहे तो प्रॉब्लेम होता ताई. मग अयू ते पण प्रॉब्लेम असतो काय ताई? मी नाशिकवरून आहे. Okay okay okay, welcome welcome. कोणत्या गावाहून आहे?
हा, केवायसी तेच म्हणाले, केवायसीच खूप प्रॉब्लेम यायला लागलाय म्हणतात. आता मला तर काय अजून माहिती नाही बरं का, मी काय गेलं नाही अजून. पण मला वाटलं आता येते ना बाय, माझे ते कागद भरले होते, फारम भरला होता. मी म्हणलं येते येते येते, पण काय आलेच नाही. मग मी काय एवढं लक्षच नाही दिलं. म्हणलं चला जाऊ द्या, येते येते, कुठे जाते होय. पण मग आता ह्या महिन्यात तर मला वाटलं ह्या महिन्यात येते. ते असं हे आलतं ना, न्यूज आलती ना की बुवा गेल्या महिन्यातले कोण्या समजा जे लेडीजचे पैसे राहिले ते ह्या महिन्यात येते, तर काय मला आलेच नाही. मग अशी प्रॉब्लेम झाली बघा. बघते आता काय करावं, काही समजत नाही हो. तुम्ही व्हिडिओ छान बनवता, thank you. बंद होणार आहे ताई पैसे. ओ my God, अरे मग निघू दे यार, काय करू नाही. अरे अरे, अरे, मला तर भेटतात का नाही काय माहिती आहे ग बया, का मला भेटायच्या आधीच पैसे बंद होते. बरं बरं, कडक. जय भीम, जय भीम. लाईक करा की राव, चारशे जण लाईव्हला आहेत आणि लाईक पण नाहीत करीत. भांड बहिण, एक एक लाईक करा की, खपाखप टपाटप एक एक लाईक करा. आपके प्यार में हम संभलने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, जिस्म से जान के ला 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 ला. आप जो इस तरह से लड़ पाएंगे. बायला कमेंट ऑफ झाले काय?
चिले पिले काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे तुम्हाला? नुन्नू मम्मा, आ मम्मा का पाहिजे? मम्मा तुला का पाहिजे? तुम्हाला का पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे तुम्हाला? आ इकडं आले ते का माय? बघा कसे आले ते माझ्याकडे. चक चक चक, आजा मा आजा, च च च च च च च च च, चला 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 चला, चल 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 चल, आ आ आ आ. थांबा आता तुम्हाला मी हे आणते, थांबा. कमेंट ऑफ झाल्यात भावंड बहिणी. केवढं मोठं मोठं रे शेंगदाणे थोडे टाकते. कमेंट ऑफ झाल्यात वाटते कमेंट. चला चला चला, आ गया आ गया ते. अच्छा मामा, अच्छा मामा, अच्छा मामा, मग आमचे पाहिलं का आमचे बापू.
बरं चला, ते हे पण गेलं, कमेंट पण ऑफ झाले बघा, कमेंट ऑफ झालेत, कमेंट कमेंट ऑफ झाले. बाय भावांनो बहिणींनो, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.